पेण बँकेला ईडीकडून दिलासा, जप्त मालमत्ता पुन्हा बँकेच्या ताब्यात. चौदा वर्षापूर्वी राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना दिलासा मिळाला. ईडीनं बँकेची दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या प्राधिकरणाच्या पुन्हा ताब्यात दिली आहे. सप्टेंबर दोन हजार दहा मध्ये पेण अर्बन बँकेत सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं होतं. शिशिर धारकर यांनी बँकेचे अध्यक्ष, तज्ज्ञ संचालक, संचालक पदे भूषवली आहेत. त्याच धारकरांनी सहा कंपन्या बनवून मेटल स्क्रॅप ट्रेडिंग कॉर्पोरेशनकडून चारशे ऐंशी कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. एकशे सत्तर दिवसात त्या कर्जाची परतफेड करायची असते. मात्र ते कर्ज न फेडल्यास सीबीआय चौकशी झाली आणि बँकेचा घोटाळा समोर आला. मात्र राजकीय दबावामुळे गुन्हा दाखल होत नव्हता. अखेर ठेवीदारांच्या आक्रोशापुढे दोन हजार अकरा मध्ये सहकार विभागातर्फे गुन्हा दाखल झाला. बँकेच्या आजी माजी संचालक, ऑडिटसह त्रेचाळीस जणांना अटक झाली होती. त्याचवेळी ईडीनं बँकेच्या अनेक मालमत्ता जप्त केल्या होत्या. दोन हजार अकरा पासून ठेवीदारांनी वेळोवेळी पाठपुरवठा केला. प्रसंगी रस्त्यावर आंदोलनही केले. अखेर आता दोन हजार पंचवीस मध्ये ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळण्याचा रस्ता मोकळा झालाय. कारण ईडीने बँकेच्या दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केल्या होत्या. आता या मालमत्ता विकून ठेवीदारांचे पैसे परत मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते.